आडगाव रजेबुवा येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबारात अनेक समस्यांचे गावातच निराकरण महसूल विभागाचे कर्मचारी व अधिकारी यांनी फिरवली पाठ. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासाच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आडगाव येथे पार पडला. महसूल विभागाचे कर्मचारी व अधिकारी मात्र गैरहजर होते. विभागीय आयुक्त यांच्या आदेशाला महसूल कर्मचारी पाठ फिरवत असतील तर बाकीच्यांचे काय हाल असतील याचा विचार करणे गरजेचे आहे. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड सह गटविकास अधिकारी सुनील अंबुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच सौ विजया दिलीप चव्हाण या होत्या. या कार्यक्रमास प्रभारी गटशिक्षण अधिकारी काष्टे, पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, श्री अशोक गोलेवार, माधवराव सूर्यवंशी, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, रोजगार हमी विभागाचे अभियंता श्री फरकंडकर, घरकुल विभागाचे अभियंता श्री पलक चव्हाण, पशुधन पर्यवेक्षिका श्रीमती वैशाली पोफळकर, अंगणवाडी पर्यवेक्षिका पी पी राठोड, समुदाय आरोग्य अधिकारी मोहिनी देशमुख, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे, आरोग्य सेविका अलका गरुड यांच्यासह तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपापल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने व मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त कर्मचारी एस व्ही चव्हाण व पी पी चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवोदय विद्यालय परीक्षेत व विविध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांचेही मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले आणि उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांना उत्तरे देत समस्यांचे निराकरण गावातच केले. कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच मुंजाजी वीर, तंटामुक्ती अध्यक्ष मुंजाजी चव्हाण, पोलीस पाटील विलास चव्हाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य किसनराव चव्हाण, एकनाथ चव्हाण, शिवाजी चव्हाण, अनंतराव चव्हाण, त्र्यंबक चव्हाण, कुंडलिक चव्हाण, प्रताप चव्हाण, सरपंच प्रतिनिधी दिलीपराव चव्हाण यांच्यासह पंढरी चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती सुरेखा नखाते यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी परमेश्वर जयस्वाल, गुलाब चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जल सुरक्षक, आशा सेविका, महिला बचत गटाच्या सदस्य, सी आर पी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शालेय शिक्षक देशमुख यांनी केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
मुली आहेत त्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी, पुन्हा त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि माता मृत्यू दर किंवा मुलींच्या वाढीला म्हणजे जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी शासनातर्फे आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये एक लाख रुपये टप्प्याटप्प्याने मुलीला दिले जातात.
जन्माच्या वेळी पाच हजार, मग नंतर पहिलीला गेल्यावर सहा हजार, असे करत करत अकरावीला आठ हजार आणि जेव्हा ती अठरा वर्षाची होईल तेव्हा पंधरा पंचेचा पंच्याहत्तर हजार असे एकूण एक लाख एक.
आज माननीय विभागीय आयुक्त साहेबाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आमच्या आडगाव येथे राबवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमच्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तोटावार साहेब, आंबुरे साहेब व सर्व विस्तार अधिकारी, सर्व कर्मचारी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे इथं होते. या ठिकाणी अतिशय गावकऱ्याच्या माध्यम म्हणजे गावकरी भरपूर उपस्थित होते. आमचे सर्व सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बांधव सर्वच होते. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या विविध विषयावर चर्चा झाली, याच्यावर मार्गदर्शन सांगितले, जे की शिक्षण आसन, आरोग्य आसन, <clears throat> त्याच्यानंतर महसूलचं आसन, जे काही आसन, जे कर्मचारी होते ते आले आणि त्यांनी जे काही योजनाच्या माहिती आहे त्या पूर्ण गावकऱ्यांना माहिती दिली आणि गावकऱ्यांनी ते ऐकून घेऊन त्याच्याबद्दल काही समज गैरसमज, काही अज्ञानातील ज्या काही गोष्टी असतील त्या चर्चा केल्या व ते व्यवस्थितरित्या सोडवल्या गेल्या.
म्हणजे तहसीलचा मुद्दा होता की बऱ्याच ग तुमच्या गावातल्या ग्रामस्थांच्या जे शिधापत्रिका म्हणजे ऑनलाईन करण्याची जे तक्रार होती, पण या कार्यक्रमाला तहसीलदार यांनी पाठ फिरवलेली, काय सांग यात?
हा, ते तर आम्हाला सर्वांना एक अपेक्षाच होती की या ठिकाणी जसं की सर्वांना पत्रव्यवहार केलेला होता पंचायत समिती स्तराहूनच, तर आम्हाला अपेक्षा होती की सन्माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येतील किंवा त्यांना काही काम असेल तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून कमीत कमी मंडळ अधिकारी किंवा तलाठी येतील, पण ते पण येऊ शकले नाहीत. आणि तहसीलच्या बाबतीत बऱ्याचशा आमच्या गावामध्ये समस्या आहेत, जे की आज चर्चा झाली असती आणि त्याच्या माध्यमातून चर्चा होऊन त्याची सोडवणूक झाली असती. पण आज आम्ही गावकरी निराश झालो की कोणीतरी यायला पाहिजेत होतं. कारण ग्राम दरबार म्हणजे काय की पूर्ण गावामध्ये पूर्ण डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी येऊन गावकऱ्यांशी संवाद करून त्यांच्या समस्या सोडवणे, त्याच्यावर चर्चा करणे हे अपेक्षित होतं.
हो ना, सगळं.
आणि गावातील बऱ्याचशा राशनच्या म्हणजे समस्या काय आहेत की बाबा बऱ्याच लोकांचे ऑनलाईन नावं नाहीत किंवा किंवा कोणाचे काढायचे तर किंवा वेगवेगळे कामं जी आहेत महसूलची, याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे की आता दुष्काळी हे हो आहे याद्या झालेल्या आहेत मागच्या, तर काही नागरिकांचे काही शेतकऱ्यांचे नावं पण आले नाहीत, ते त्याच्यावरसुद्धा चर्चा करायची होती, पण ते नाही आल्यामुळं थोडंसं खंतच आहे, येणं अपेक्षित होतं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.